जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर नाश्त्याला काय करायचं, नवीन नवीन पदार्थ ह्याच्याच मी शोधात असते. तर तेच बघत असताना आज मला भेटलं आहे मस्त बेसन आणि ब्रेडपासून एक हटके नाश्त्यासाठी पदार्थ. तर म्हटलं तोच तुमच्यासोबत शेअर करावा. बेसन आणि ब्रेड काय प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतं, हमखास असतं शंभर टक्के. तर त्याचपासूनच मस्त नाश्त्याची चटपटीत रेसिपी बनवूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी एक छान बाऊल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. मी इथे तीन ते चार चमचे बेसन घेते आहे, म्हणजे एखाद वाटीपर्यंत बेसन इथे मी घेते आहे. आता त्याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या व्हेजिटेबल सगळ्या ॲड करायच्या. इथे मी एक बारीक चिरलेली मिरची घेतली आहे, एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्हाला हवं तर तुम्ही गाजर, शिमला मिर्च वगैरे असं सगळं टाकू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते आहे मी. किसून व्हेजिटेबल टाकलं तरी पण चालेल, लहान मुलं खात नसतील व्हेजिटेबल तर. आणि इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अगदी आपल्या बॅटरला छान असा कलर येण्यासाठी ना अर्धा चमचा हळद टाकते आहे मी. नाही टाकली तरी काहीच नाही, कारण आपल्या बेसनचा पण कलर थोडाफार तसाच असतो. त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे मी चिली फ्लेक्स ॲड करणार आहे अगदी अर्धा चमचाभर. नसतील टाकायच्या तर लाल मिरची पावडर टाकू शकता, पण चिली फ्लेक्सने ना खूप छान टेस्ट येते आपल्या बॅटरला. तर अगदी अर्धा चमचाभर ही चिली फ्लेक्स ॲड करायचे आहेत आपल्याला. आणि हे बॅटर आता व्यवस्थित पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बॅटर ना आपल्याला जास्त असं पातळ करायचं नाही आहे किंवा जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. आपल्याला ना हे मीडियम थिक ठेवायचं आहे, जेणेकरून आपला ब्रेड प्रॉपरली डीप होईल. आणि तुम्हाला असं नाश्त्याला कधी काही कंटाळा आला असेल किंवा पटकन असं झटकन काहीतरी खायचं असेल ना, तरी परफेक्ट रेसिपी आहे तुमच्यासाठी. आणि काहीतरी वेगळं पण तुम्ही ह्याच्यामध्ये किसलेल्या भाज्या तुमच्या आवडीच्या टाकू शकता, खूप छान लागतं हे एकदम. तर हे बघा, मी इथे मिरचीचा वापर केला. तुम्हाला मिरची नसेल आवडत ना, मसाल्याचा वापर करू शकता तुम्ही इथे. तर ह्या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे, जेणेकरून आपल्या ब्रेडला मस्त असं चिटकेल ते. तर हे बघा, असं जरासं सेमी थिक. तर आता मी हे बॅटर ना पाच मिनटं बाजूला ठेवून देणार आहे झाकण ठेवून, जेणेकरून आपलं बेसन छान असं हे भाज्यांसोबत मिक्स होईल. तर मंडळी, छान असं पाच ते दहा मिनटं मी बॅटर साईडला ठेवलेलं आहे आणि बघू शकता छान दिसतं एकदम. तर ह्याच कन्सिस्टन्सीचं करायचं आहे आपल्याला, एकदम असं थिक नको किंवा पातळ नको, सेमी थिक हवं आहे. तर हे बघा, आता ह्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपला जो ब्रेड असेल ना तो असा पूर्ण ब्रेड घ्यायचा, ह्याच्यामध्ये प्रॉपर असा खालून डीप करायचा आणि चमच्याच्या सहाय्याने असा पलटून घ्यायचा आहे आपल्याला.
का प्रॉपर ह्याला सगळ्या व्हेजिटेबल्स वगैरे लागू द्या. हे बघा, चमच्याच्या सहाय्याने असं टाकून घ्यायचं. आणि आता तवा तर तापलेलाच आहे आपला, छान असं तेल टाकून त्याच्यात हे फ्राय करून घेऊया. तर हे बघा, मस्त मी पॅनमध्ये तेल टाकलेलं, तेल देखील छान तापलेलं आहे. सो आता आपण हे जे डीप केलं आहे ना ब्रेड, ह्याच्यामध्ये तो असा टाकायचा अगदी अलगद हाताने. हा हे बघा, वाव. आणि पाच ते सात मिनटं बारीक गॅसवर एका बाजूने शेकू द्यायचा, जेणेकरून ना छान असा ब्रेड क्रिस्पी होतो. जर हाय फ्लेमवर केलं तर बेसनवरचं करपतं आणि मग इतका क्रिस्पी होत नाही. सो आपण पाच ते सात मिनटं, दहा मिनटं पकडा, बारीक गॅसवर ठेवून देऊया. तर मंडळी अगदी पाच ते सात मिनटं बारीक गॅसवर ठेवल्यानंतर आपलं ब्रेड छान असा खालून क्रिस्पी झाला आहे. हे बघा, वाव. आता दुसऱ्या बाजूने देखील मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला पाच ते सात मिनटं ठेवून द्यायचं आहे. अगदी जास्तच घाई असेल तर हाय फ्लेम करा, पण लक्ष द्या करपू नये ह्यासाठी. हे बघा, छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर अजून आपण ह्याला दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. तर मंडळी छान असे आपले ब्रेड झालेले आहेत. ब्रेड बेसनचा नाश्ता म्हणू शकता किंवा व्हेजिटेबल ब्रेड टोस्ट म्हणू शकता. आणि हे बघा कसले क्रिस्पी झाले, हे बघा आवाज येतोय तुम्हाला, <laughs> मस्त झाले. तर त्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी मस्त असा आपला ब्रेड आणि बेसनचा चमचमीत नाश्ता रेडी आहे. जे लोक अंडा ब्रेड नाही खाऊ शकत नॉनव्हेज, त्यांच्यासाठी हा मस्त अंडा ब्रेडपेक्षा पण भारी आयटम आहे राव.
तर मंडळी मस्त असा आपला ब्रेड आणि बेसनचा झटपट होणारा नाश्ता रेडी आहे, जो की कोणीही इझिली बनवू शकतं आणि लहान मुलं तसंच मोठ्या माणसांना तर आवडेल म्हणजे आवडेलच. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही केचपसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत, मेयोनीसोबत, जे आपण डीपसोबत तुम्हाला आवडतं त्याच्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. किंवा नुसतं खाल्लं तरी छान लागतं. मी हे बनवताना ना तेलाचा वापर केला, तुम्हाला तूप आवडत असेल, बटर आवडत असेल त्याचा वापर केला तरी देखील छान लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.